निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास. इगतपुरी तालुक्यातील कृष्णनगर येथे राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान अमरावती यांच्या वतीनं शेतकऱ्यांना शेतीच्या बांधावर जाऊन कृषीरत्न पुरस्कार देण्यात आले. येथील शेतकरी सखाहरी जाधव यांना राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान अमरावतीचे प्रकाशदादा साबळे, निवड समितीच्या पौर्णिमा सवाई यांच्या हस्ते कृषीरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचे अभिनंदन होत आहे. कृष्णनगर येथे जाधव यांच्या रेशीम शेता शेतीत सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांचा सन्मान प्रत्येकानं केला पाहिजे या हेतूनं एकवीस ते सत्तावीस मे पर्यंत सप्ताह साजरा करण्यात येतो. या निमित्तानं यावर्षी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दखल घेऊन अठ्ठावीस पुरस्कार दिले गेले. यातून राजकीय हेतू काही नसून शेतकऱ्यांना उत्पन्न कसे मिळेल म्हणून अठरा वर्षांपासून हा कार्यक्रम स्वतःच्या बळावर घेत आहोत. शेतकरी जोडला पाहिजे, त्याची नाळ जोडली गेली पाहिजे, शेतकऱ्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळावी या उद्देशानं हा पुरस्कार दिला जातो, असे पौर्णिमा सवाई यांनी सांगितलंय. माजी पंचायत समिती सभापती सोमनाथ जोशी, सरपंच नंदू आंबावणे, उपसरपंच सुखदेव धोंगडे, पंचायत समिती कृषी अधिकारी नितीन गांगुर्डे, ग्रामसेवक गणेशकर, रेशीम शेतकरी वामन जाधव, भोराजी कुल्हाळ, विलासराव, संदीप मते, अशोक धोंगडे, ग्रामपंचायत शिपाई भाऊराव तारडे, लक्ष्मीनगरच्या सरपंच सावित्रा जोशी, राहुल जाधव, जनार्दन जाधव, तुळसाबाई जाधव आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते.